नमस्कार, मी Sonali Mayure. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गुढी कशी उभारावी? गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी घरातील सर्व दारांना आंब्याच्या पानाची तोरणे बांधावीत. त्यानंतर नित्यकर्मे व देवपूजा करावी. गुढी उभारण्यासाठी वेळूची काठी घ्या. तिला रेशमी वस्त्र किंवा साडी बांधा. एक कडुनिंबाची डहाळी, फुलांचा हार व साखरेची गाठी म्हणजेच माळ बांधा व त्यावर तांब्या ठेवा. तांब्याला सुतवून घ्यावे म्हणजेच पाच वेळेस दोरा गुंडाळावा. पाच बोटे कुंकाची काढावीत, स्वस्तिक काढावे व काठीवर तांब्या बसवून घ्यावा. गुढी एका पाटावर थोडेसे तांदूळ टाकून उभी करा किंवा घराच्या बाहेर गच्चीवर किंवा गॅलरीत उंच बांधा. गुढीवर फुलाने पाणी शिंपडावे, नंतर दूध शिंपडावे, परत पाणी शिंपडावे. त्यानंतर हळदी कुंकू वाहून अक्षदा टाकाव्यात. समोर दोन विड्याची पान, सुपारी, पैसा ठेवावी, पंचांग ठेवावे, तसेच त्याचे वाचन करावे. गुढीला साखरेचा नैवेद्य दाखवावा, तसेच कडुनिंबाचा प्रसाद केलेला असेल तो सुद्धा ठेवावा व सर्वांनी तो प्रसाद घ्यावा. दुपारी मिष्टान्नाचा नैवेद्य करून गुढीला दाखवा व सर्वांनी भोजन करून आनंदात दिवस घालवावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर गुढीचे विसर्जन करावे.
म्हणजेच गुढीला हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहाव्यात. अशा प्रकारे गुढीपाडव्याला गुढी गुढीची पूजा करावी. हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुख समृद्धीचे, आरोग्याचे, भरभराटीचे जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.